दरम्यान राजस्थानच्या शिक्षण मंत्र्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात. यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. Manikrao Kokate कृषी खातं काढलं जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. कोकाटेंचा राजीनामा घेतला जाणार नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. कोकाटे मंत्रिमंडळातच कायम राहणार असल्याची माहिती मिळते. अजित पवार गटात त्यामुळे खांदेपालट होणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Manikrao Kokate आता कृषी खातं काढलं जाणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून Manikrao Kokate राजीनाम्याची मागणी ही विरोधकांकडून होत होत होती आणि आता Manikrao Kokate कृषी खातं काढलं जाणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान अजित पवार Manikrao Kokate कसे वैतागलेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोकाटेंच्या वारंवार वादग्रस्त विधानानं अजित पवार हे वैतागलेत. याआधी सुद्धा अजित पवारांकडून कोकाटेंना 3 वेळा समज देण्यात आलाय. वादग्रस्त विधानं करू नका असं सांगूनही कोकाटेंचं जैसे थेच आहे. कोकाटेंवर कारवाईबाबत पक्षांतर्गत तटकरे आणि पटेलांशी चर्चा करण्यात आली आहे.